खोपोली शहरातील म्हणजेच खालच्या खोपोलीमधील गुरवार बाजार परिसरामध्ये नगर प्रशासनाचा एक सार्वजनिक शौचालय होता. हा शौचालय आता तोडण्यात आलेला आहे आणि या शौचालयाचं पुनर्बांधकाम करण्याचं नगर प्रशासनाकडनं योजलेलं आहे, परंतु तेथील स्थानिक नागरिकांनी हा शौचालय पुन्हा बांधण्यासाठी विरोध केलेला आहे. स्थानिकांचं असं म्हणणं आहे की खालच्या खोपोलीमध्ये स्मशानाजवळ एक तसेच पेप्को कंपनीजवळ एक असे दोन सार्वजनिक शौचालय असताना एकाच परिसरामध्ये तीन शौचालयांची काय गरज आहे आणि म्हणूनच या गोष्टीसाठी विरोध केला जात आहे. अशफाकभाई पटेल युवा मंचचे अशफाकभाई पटेल, मोबिन मनियार, आझाद खान, साहिल शेख, समीर मुजावर, आसिफ शेख, रब्बानी खान, अहमद सय्यद, अमीन सय्यद, खिदमत खलक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अय्यूब खान नईम यांनी सुद्धा विरोध केलेला आहे. त्याचबरोबर महेश गायकवाड, जमील शेख, शोएब शेख या सर्वांचाच या गोष्टीला विरोध आहे आणि या संदर्भातच आम्ही अशफाकभाई पटेल यांच्याशी संवाद साधलेला आहे.
आहे. आणि आपण पाहत असाल माझ्या मागे इथे भरपूरसा रॅबिट पडलेला आहे. इथे एक आधी टॉयलेट होतं ते तोडण्यात आलेलं आहे. आणि काही दिवसापूर्वी जी चर्चा झालेली होती त्या चर्चेमध्ये मला वैयक्तिकरित्या असं सांगण्यात आलेलं होतं की हा जो टॉयलेट आहे तो तोडून त्या ठिकाणी महिलांना फिडिंगसाठी, म्हणजे जी लहान मुलं घेऊन महिला ज्या बाजारात वगैरे येतात त्यांना जर दूध पाजायचं असेल, त्यांना फिडिंग करायचं असेल तर त्यासाठी इथे ती व्यवस्था करणार आहेत असं सांगण्यात आलेलं होतं एका चर्चेमध्ये. आणि आता असं कळतंय की इथे पुन्हा जे आहे ते नगर प्रशासनाकडनं टॉयलेट बांधण्याचं काम सुरू होणार आहे. आणि या टॉयलेटसाठी इथल्या स्थानिक नागरिकांनी तसेच आमचे मित्र सहकारी अशफाक सय्यद असतील आणि त्यांचे सहकारी सॉरी अशफाक पटेल असतील, त्यांचे सहकारी असतील, तसेच अजून विविध समाजातले जे इथले स्थानिक आहेत त्यांनी या बांधकामाला विरोध केलेला आहे.
पटेल.
आणि या विरोधाचं काय कारण आहे, नेमकं इथे काय बांधलं जात आहे या संदर्भात थोडंसं आपण अशफाक पटेल यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर अशफाक भाई, इथे नेमकं काय बांधलं जातं? कारण मला असं सांगण्यात आलेलं होतं की इथे फिडिंग सेंटर करणार आहे आणि त्याचं काम सुरू आहे असं मला कळालेलं होतं, पण आता तुमच्या माध्यमातून असं कळतं की इथे पुन्हा एकदा टॉयलेट बांधलं जातं. तर नेमकं काय विषय आणि याला विरोध कशासाठी?
विरोध त्याच्यासाठी आहे का आम्हाला जी माहिती मिळालेली आहे नगरपालिकेकडनं असू द्या किंवा कुठल्या अन्य माध्यमातून असू द्या, आम्हाला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार इथं शौचालय बांधायचं काम होणार आहे. आणि शौचालय बांधण्याला विरोध करण्यामागचं कारण तर असं आहे, इथल्या स्थानिकांसाठी जर इथलं जर शौचालय बांधलं जात असेल तर ऑलरेडी तिथं शौचालय बांधलेलं आहे, तर मग अतिशय सुंदररित्या तो शौचालय बांधलेला आहे. मला असं वाटतं का तालुक्यामध्ये पहिलं शौचालय असं असेल ज्याच्यामध्ये इंग्लिश कमोडची सुविधा आहे, ते बघून पण आनंद होतो आपल्याला. पण तिथं शौचालय बांधण्यामागचं कारण काय हे अजून आता या लोकांनी आम्ही वारंवार त्यांना विचारणा केल्यास त्यांनी काय अजून योग्य ते उत्तर आम्हाला त्यांच्याकडनं मिळालेलं नाही. तिथं शौचालय बांधू नये याचा विरोध करण्यामागचं कारण असं आहे का बाजूला आपण बघाल तर इथं समाज मंदिर आहे, तिथं समाज मंदिर आहे.
समाज मंदिराच्या जवळ आणि एक बाजूला एक मुस्लिम बांधवांचं एक दफनभूमी सुद्धा आहे, त्याच्या बाजूला सुद्धा शौचालय, म्हणजे या दोन इथं एवढं चांगलं वातावरण असताना इथं शौचालयाची काय गरज नाही असं इथल्या स्थानिक लोकांचं पण म्हणणं आहे आणि आमचं पण म्हणणं आहे. आणि जसं तुमच्या माध्यमातून आम्हाला कळालं का इथं ते फिडिंग रूम बांधलं जात आहे आणि जर शासनाचा जर खरंच हेतू फिडिंग रूम बांधण्यासाठीचा जर असेल, ही जागा समाज मंदिरासाठी असू द्या किंवा मग दफनभूमीसाठी असू द्या किंवा गार्डनसाठी असू द्या किंवा मग अन्य कुठलेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जरी ही जागा वापरण्यात आली तरी काही अडचण नाही. आणि राहिला फिडिंगचा विषय, म्हणजे जर इथं गुरुवार बाजार भरत असेल किंवा मग कुणासाठी जर महिलांसाठी जर सुखसुविधांसाठी जर फिडिंग रूमच बांधायचा असेल, नगरपालिकेंनी आम्हाला इथं फक्त जागा द्यावी. अशफाकभाई पटेल युवा मंच ते फिडिंग रूम बांधून द्यायचं काम करेल, हे मी आमच्या माध्यमातूनच नगरपालिकेला सांगतो.
तर मित्रांनो, एकंदरीत अशफाक पटेल यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्देही दुसऱ्या नाण्याची दुसरी बाजू जर आपण पाहिलं तर तेही पटण्यासारखे आहेत. कारण मागे इथे जे आहे ते बौद्ध समाजाचं त्याचं समाज मंदिर देखील आहे. समोर दोन दोन टॉयलेट इथे चांगल्या पद्धतीचे बांधण्यात आलेले आहेत. मग तिसरा टॉयलेट कशासाठी हा सुद्धा एक प्रश्न उद्भवतो की एकाच परिसरामध्ये तीन तीन शौचालय कशासाठी हवे? तर त्यांचं असं जे म्हणणं आहे की इथे एखादं स्मारक तरी बांधा तुम्ही किंवा गार्डन तरी बनवा, हाही जो त्यांनी मुद्दा ठेवलेला आहे तोही बरोबर आहे.